नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या युट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात नानाजी देशमुख pokhara 2.0 योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत फॉर्म सुद्धा भरले जात आहेत. आता कोणकोणते फॉर्म भरले जात आहेत, त्याचबरोबर अनुदानाची रक्कम किती दिली जात आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 50% अनुदान हे कोणत्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे आणि 100% अनुदान हे कोणत्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे, कोणत्या योजनेसाठी दिले जाणार आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या युट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी nanaji deshmukh 2.0 योजना ही चालू करण्यात येणार होती अशा पद्धतीच्या माहिती देण्यात आल्या होत्या. राज्य सरकारने आणि बऱ्याच काही पतसंस्थेने याचा प्रचार सुद्धा केला होता आणि त्यानंतर अखेर नानाजी देशमुख pokhara 2.0 योजना ही चालू करण्यात आलेले, अर्ज सुद्धा भरले जात आहेत. आता जर आपल्याला स्प्रिंकलर घ्यायचं असेल तर आपल्याला 80% अनुदान दिलं जाणार आहे. मग स्प्रिंकलरसाठी जे काही अनुदानाची रक्कम असेल ती 2 ते 3 महिन्यात आपल्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. जर आपल्याला ड्रीप घ्यायचं असेल तर अशा ड्रीप घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा 80% अनुदान दिले जाणार आहे. हे देखील पैसे 2 ते 3 महिन्यात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला PVC pipe घ्यायची असेल आणि जर आपल्याकडे कास्ट उपलब्ध असेल, SC असतील, ST, NT असेल किंवा इतर कास्ट असतील तर अशा शेतकऱ्यांना PVC pipe सुद्धा दिले जाणार आहेत. या PVC पाईपचं अनुदान जवळपास 30 ते 40 हजार रुपये एवढं अनुदान दिले जात आहे आणि ते फॉर्म सुद्धा भरण्याकरता सुरुवात झालेले आहे. आणि जर आपल्याला विहिरीचं अनुदान घ्यायचं असेल किंवा विहीर खोदकाम करायचं असेल तर ही योजना मात्र चालू करण्यात आली नाही. सध्या या योजनेला स्थगिती आहे, कारण तर हिवाळी अधिवेशन हिवाळी असेल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जी काही तरतूद असेल त्याची तरतूद केली जाईल आणि त्यानंतर जे काही विहिरीचं अनुदान असेल किंवा विहिरीचे फॉर्म असतील ते चालू केले जातील. आणि आता महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला फळबाग लागवड करायची असेल, मग चिक्कू असेल, द्राक्ष असेल, त्याचबरोबर तुमचा आंबा असेल, नारळ असेल, खारीक असेल, इतर जे काही डाळिंब असतील, असे जे काही फळबाग लागवड करणारे शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना सुद्धा 100% अनुदान दिले जात आहे. याचे जे काही अनुदानाचे टप्पे असतात ते 3 टप्प्यात वाटप केले जात असते, म्हणजे 3 वर्ष हे पैसे दिले जात असतात. त्याचबरोबर जर आपल्याला विंजन घ्यायचं असेल, शेतामधले विहिरीमधले जर बोर घ्यायचे असेल तर याचे सुद्धा फॉर्म भरले जाणार आहेत. त्या सध्याच्या परिस्थितीला ते फॉर्म सध्या सुरू नाहीत, परंतु ते होतील. त्याचबरोबर जर आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल, आपल्याकडे जर बचत गट असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र 90% अनुदान दिले जाणार आहे. जे काही बचत गटवाले असणार आहेत त्यांना हे 90% अनुदान दिलं जाणार आहे. आणि जर आपल्याला सेपरेट अनुदान घ्यायचं असेल, ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत अनुदान हे दिले जाणार आहे. छोटं ट्रॅक्टर जरी असेल तर त्यालाही सुद्धा 1 लाखापर्यंत अनुदान दिले जाऊ शकते आणि जर मोठं ट्रॅक्टर आपण घेतलं तर 1-1.25 लाखापर्यंत अनुदान हे दिले जाणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही योजना असतील त्या योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि कांदा चाळ असेल, त्याचबरोबर पॅकिंग हाऊस असेल, त्याचबरोबर डाळ मिल असेल, त्याचबरोबर जे काही इतर हळद प्रक्रिया केंद्र असेल, मसाले पदार्थ केंद्र प्रक्रिया असतील आणि त्याचबरोबर जे काही सेंद्रिय शेती असतील, या सेंद्रिय शेतीचे सुरू झालेले, परंतु पॅकिंग हाऊस वगैरे हे सुरू झालेले नाही. ट्रॅक्टरसाठी सुद्धा अद्याप फॉर्म सुरू झालेले नाही, ते फॉर्म नंतर सुरू होतीलच. परंतु जर आपल्याला गांडूळ प्रकल्प घ्यायचा असेल, गांडूळ तयार करायचे असेल किंवा गांडूळ खत तयार करायचं असेल तर त्याचा जो काही युनिट असेल तर त्या युनिटसाठी सुद्धा आपल्याला अर्ज भरता येणार आहे. आणि विशेषतः म्हणजे जे काही आपल्याला बांबू लागवड करायची असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र 7 लाखापर्यंत प्रति हेक्टर अनुदान दिलं जाणार आहे. आपल्याला जर बांबू लागवड करायची असेल तर 7 लाख रुपये आपल्याला अनुदान हे दिले जाणार आहे. जसे की 3 टप्प्यात हे अनुदान दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने जे काही विविध योजना असतील त्याचे फॉर्म सुरू झालेले आहेत, आपण ते फॉर्म भरू शकता. याच्यासाठी मात्र आपल्याला फार्मर ID महत्त्वाचा असणार आहे आणि आपल्या आधारला मोबाईल नंबर सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. याशिवाय आपण कोणत्याही प्रकारचा फॉर्म भरू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे जर आपल्याला स्प्रिंकलर किंवा ड्रीप घ्यायचं असेल किंवा PVC pipe घ्यायचे असेल तर याच्यासाठी जे काही आपल्याला कच्चं बिल असते, जे काही आराखडा बिल असते, जे काही काय म्हणतात त्याला साधं बिल असते ते आपण घेऊन या आणि त्यानंतर तो आपण फॉर्म भरू शकतो. अशा पद्धतीने फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण जर नानाजी देशमुख पोखरा 2 योजनेची वाट बघत असाल तर हे फॉर्म सुद्धा सुरू झालेले आहे. तर अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.